गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून दररोज ठिकठिकाणी जोरदार पाऊस हजेरी लावत आहे. त्यामुळे उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. आज सायंकाळच्या सुमारास ढगाच्या गडगडाट व विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. अवघ्या काही मिनिटात शहरामध्ये झालेल्या पावसामुळे रस्त्यावर पाणी साचले होते. मान्सून अद्याप सक्रिय झाला नसला तरी शहर व जिल्ह्यामध्ये अचानक जोरदार पाऊस झाला आहे. पाऊस झाल्याने काही काळ सर्वत्र पाणी साचले होते. अचानक आलेल्या पावसामुळे काही वाहन चालक त्यांची तारांबळ सुद्धा उडाल्याचे पाहायला मिळाले होते. त्यांना पाण्यातून रस्ता काढावा लागला. चोपडा तालुक्यातील सातपुडा भागामध्ये 17 सेन वरला रस्त्यावर गावाच्या पुढे कृषी विभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदर भागात सापळा रचला असता त्या ठिकाणी बनावट कापसाच्या बियाणांची विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यास सदर इसमाकडे 10 पाकिटे अवैध बनावट व विनापरवाना कापूस बियाणे पाकिटावर 1050 किंमत असताना स्वतःच्या फायद्यासाठी प्रति पाकिट 4500 प्रमाणे विक्री करून शासनाची फसवणूक केली म्हणून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. उन्हाने आणि दुष्काळाने त्रस्त असलेल्या पाचोरा शहरात आज पावसाने दिलासा दिलाय. आज रात्री 9:15 वाजेच्या सुमारास अचानक आभाळ भरून आले आणि पावसाच्या सरी सुरू झाल्या. अचानक झालेल्या पावसाने काहीशी धावपळ झाली, मात्र आल्हाददायक सरीने उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. यामध्ये मराठवाड्यात लोकसभेचे मराठा समाजाचे सर्वच उमेदवार निवडून आले. बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्याच पाठोपाठ आज महादेव जानकर यांचा पराभव करून निवडून आलेल्या परभणीचे खासदार बंडू जाधव यांनी मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे जाऊन रात्री उशिरा भेट घेत त्यांना शाल हार देऊन त्यांचे स्वागत केले. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा बंडू जाधव यांचे हार घालून स्वागत केले. मान्सूनचं महाराष्ट्रातील आगमन काही तासांवर येऊन ठेपलं आहे. मान्सून महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचला आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार मान्सूनपूर्व पाऊस कोसळला आहे. जिल्ह्यातील देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, चिखली, मोताळा, बुलढाणा परिसरात मुसळधार पाऊस कोसळला आहे. या मान्सूनपूर्व पावसाने शेतकरी सुखावला असून पेरणीपूर्व मशागतीच्या कामाला वेग येणार आहे.
गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि त्याचा धुराळा बसतोय ना बसतोय तोच आता आरोप आणि प्रत्यारोपाचा फुफाटा उडू लागलाय. महायुतीचा पराभवाला भाजपच कसा जबाबदार आहे हे सांगण्यासाठी खुद्द महायुतीतीलच नेत्यांची नुसती चढाओढ लागली आहे. मात्र त्यातच फडणवीसांनी घेतलेल्या भूमिकेचीही चर्चा आता जोरदार रंगली आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील एनडीएच्या नवनिर्वाचित खासदारांची बैठक आज पार पडली आहे. या बैठकीत एनडीएच्या खासदारांनी नेतेपदी नरेंद्र मोदी यांची निवड केली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांचा सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा मार्ग मोकळा झालाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान नियुक्त केलंय. नरेंद्र मोदी यांचा पंतप्रधान म्हणून आणि केंद्रीय मंत्रिमंडळातील सदस्यांचा शपथविधी सोहळा 9 जूनला होणार आहे. जनतेच्या आशीर्वादाने मी खासदार झालो आहे, त्यामुळे येथील शेतकरी व जनसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्याची मुख्य जबाबदारी माझ्यावर आहे. काल्हेर येथे सुमारे 26 एकर शासकीय सोबतच वन विभाग व स्थानिक नागरिकांच्या जमिनीवर नागरिकांना दमदाटी करून व अतिक्रमण करून येथे बांधकाम व्यावसायिक श्रीधर पाटील व भरत पाटील, नितीन पाटील यांनी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केल्याचा आरोप महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते सुरेश म्हात्रे यांनी केलाय. आता कपिल पाटील यांच्या कुटुंबियांकडून या आरोपावर प्रत्युत्तर देण्यात आलंय. तसेच बाळ्यामामांना कायदेशीर नोटीस बजावण्यात येईल असेही देवेश पाटील यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुका पार पडताच विधान परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. महाराष्ट्रात विधान परिषदेच्या नाशिक विभागात शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी शुक्रवारी 31 उमेदवारांनी 27 नामनिर्देशन पत्र सादर केले असून आतापर्यंत 40 उमेदवारांनी 53 नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. मोदी सरकारचा मंत्रिमंडळ फॉर्म्युला समोर आला असून त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाला आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला लॉटरी लागण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला केंद्रात 4 मंत्रिपदं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 2 मंत्रिपदं मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर रामदास आठवलेंनाही मंत्रिपद मिळणार आहे. केंद्रात महाराष्ट्राला एकूण 11 मंत्रिपदं मिळणार आहेत. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.